आगामी सण उत्सव पोळा, गणेश उत्सव तसेच मोहम्मद पैगंबर जन्मोत्सव साजरे करण्यासाठी व जिल्ह्यात शांतता सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये समन्वय बैठक आयोजित करून नागरिकांना येणारे सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन केले गेले आहे. हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस ठाण्याला सुद्धा भेट देऊन समन्वय बैठकमध्ये नागरिकांना येणाऱ्या सर्व उत्सवानिमित्त व ते साजरे कसे करायचे सादर करत असताना नियमाचे पालन तसेच जुगार, अवैध देशी दारू विक्री बंद करण्यासाठी आवाहन सुद्धा करण्यात आले. रजिस्ट्रेशन परवाना तसेच गणेश उत्सव मंडळाच्या वतीने परवाने परवानगी घेणे आणि जास्तीत जास्त भक्त मंडळाने शांततेत कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी सहकार्य करावे. सर्व सण उत्सव, गणेश उत्सव व्यवस्थित शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून योग्य ते बंदोबस्त करण्यात आलेला आहे. त्यामुळे येणारे सण उत्सव शांततेत पार पाडण्याचे आवाहन हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी माहिती दिली आहे. यावेळी पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या गावातील पोलीस पाटील उपस्थित होते.